शकत नाही कारण मी त्याची मालकच नाही आहे मी कारखान्याचे सेवक होते मी कारखाना बँकेने जप्त केला आणि मधून त्यांनी के कारवाया केल्या अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असे असणाऱ्या बोत्रे पाटलांना दिले ओमकार ग्रुपचे चेअरमन बोत्रे पाटील माझ्यासमोर आहेत त्यांनी असाच एक कारखाना नंदुरबार जिल्ह्यातही घेतला होता तिथेही मी शहाद्यामध्ये जाऊन आले त्याची मुळी माझ्या हस्ते टाकलेली आहे आणि दहा लाख टनाच्या आसपास गायब करण्याचा शब्द त्यांनी लोकांना दिलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव ओंकार ग्रुपचा असेल शब्द त्यांनी दिलेला आहे मी वैद्यनाथ शकत नाही मी, मी कारखान्याचे सेवक होते मी कारखान्यासाठी काम करत होते कारखाना बँकेने जप्त केला आणि डीआरटी मधून त्यांनी कारवाया केल्या आणि तिथून तो त्यांनी ऑप्शन केलेला आहे हे अडाणी माणसालाही कळतं की कशी वसुली होत असते मला तेव्हा जर पैसे मिळाले असते इतर कारखान्यासारखे तर कदाचित ही वेळ आली नसती पण मला आता कुठंतरी समाधान आहे की रोजच्या गोष्टींमधनं मी मुक्त झाले आणि आमच्या धाकटे भावासारखे असणाऱ्या बोत्रे पाटलांना दिले आता ते बघतील आणि यशस्वी चालवतील कारण राजकीय माणसाचे बंधनं वेगळे असतात पण ते अत्यंत प्रोफेशनली चालवतील आणि त्यांनी मागच्या स्ट्रे सीझन खूप चांगला चालवला मागचा सीझन चालवल्यानंतर आता हा विषय काढणार आणि का काढला मला तर ह्याचा काही अर्थच लागला नाही हे काही नवीन घटना नाही आहे हे सगळ्यांना आधीच माहित होतं हे मी मागच्या कारखान्याच्या जीबीत सुद्धा सांगितलं होतं की वसुलीच्या बँकेला आम्ही जी काही वसुलीची कारवाई त्याला आम्ही का सहकार्य करणार आहोत आणि त्याच्यामध्ये दे लीजवर देऊ किंवा दुसऱ्या ग्रुपने घेतला तरी आम्हाला हरकत नस असूच शकत नव्हती कारण आमची आर्थिक परिस्थिती फार प्रचंड आहे खरं म्हणजे सांगितलं की कारखाना हा वैद्यक मुंडे साहेबांचा चौथा आपत्ती आहे मुंडे साहेबांचा चौथा आपत्ती आहे आणि ते देताना मला थोडंसं दुःख झालं पण आज आनंद आहे की तो कारखाना विक्रम करत आहे दुःखच झालं ना जेव्हा जप्तीच्या नोटीस लागल्या जेव्हा जीएसटी जेव्हा की माझे साखर विक्रीच्या अकरा कोटी बँक पडून होते तेव्हाही जीएसटी ते भरू शकले असते तेव्हा यंत्रणाला ते अधिकार आहे तरी जीएसटीच्या रेड झाल्या तर ह्या सगळ्या अत्यंत त्रासातून मी गेले तर वाईट तर वाटतं की जे माझ्या वडिलांनी उभं केलं होतं शून्यातून ते बँकेने जप्त केल्यानंतर पण जेव्हा मी गोत्रे पाटलांना भेटले तेव्हा मला समाधान वाटलं की आमचं आपत्ती आम्ही योग्य माणसाच्या काय म्हणतात दत्तक दिलेला आहे आणि त्यांनी त्याचा आमच्याही पेक्षा चांगला सांभाळ करतो ते, ते आम्ही कर। नंतर डिक्लेअर करू आता बाकीच्या काय चित्र असणार तेही बघू आता काय होईल आमच्या तर आधी स्वतःच्या बैठका उद्यापासून दोन दिवस आहेत युतीचा आम्हाला कोणी ऑफर आली आणि त्याच्यामध्ये आम्हाला जर ती ऑफर आमच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना मान्य झाली का आणि कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत त्यांच्यावर लादू नाही शकत निर्णय तर ठरवू विश्व पक्षश्रेष्ठींशी चर्चा करू थँक्यू okay,